4 नंबर ब्लॉकमध्ये शिक्षकच दिसत नाही.
अहो सर, जेवणाला गेले असतील.
हा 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 हा.
May come in, sir?
Yes, come in. बोला.
अहो सर, माले कने ऍडमिशन घेणं शे हो.
बै ना, इतला मोठा कॉलेजमा येल शे ना अहिराणी बोल रायना आजू. काय रे भो, तुला शिक्षण बिक्षण कितलं वयले?
सर, सातवीच पास शे मी.
हे भाऊ, वय आप्पा, तू कोणता कॉलेजमा लागेल शे?
अहो सर, कॉलेजमा तर बरोबर येल शे मी. आता तुम्ही तो पिक्चर पाय नाही का, मुन्नाभाई MBBS, तसेच आपले बी करणं शे. आपले बी MBBS ऍडमिशन घेणं शे, दे ना तेवढं करी.
व तुनी बाय ना मारो पिक्चर पाय ना आटे येऊ नका तू. बर बर, जाऊ दे. तुला एक प्रश्न विचारस, मग त्यानं उत्तर देशी का तू?
मग सर, आपल्यासाठी कोणताच प्रश्न म्हणजे अवघड नाही शे, सर्व सोपं शे. माहित शे का तुमले? सातवी जरी पास शे, तुम्ही काय बी विचार घ्या.
बर बर, डॉक्टरनी फिलिंग सांगतो बापू.
मग इतला सोपा प्रश्न विचार घेता, पहिले ना पोऱ्याला सांग तरी सांगितलं तो. DATER, doctor.
वा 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 वा, भलता हुशार शेत रे तुम्ही.
हुशार म्हणजे? अहो सर, आमने डंगरी शाळामधला एकूण एक पोऱ्या हुशार शेतस, माहित शे का तुमले? त्यामुळे इथपर्यंत होणूत ना आम्ही.
नाही भो, मग आपल्याकडे कसे शे माहित शे का? 12वी तरी पास लागस किमान डॉक्टरकीले ऍडमिशन घ्यावले हो.
बस, आवडीच गोष्ट. अहो, तुमले 2 मिनिटात देस ना 12वीना सर्टिफिकेट म्हणा पास ना, देऊ का? हॅलो गण्या, सोन्या बोल रायनो. हा, मी काय म्हणस, अरे आपलं 12वीना सर्टिफिकेट काढा ना आता, काढी भेटेल लगेच. हा का? कितला पैसा लागते? बर बर, फोन पे मारा तू लगेच, तेवढा सर्टिफिकेट काढ ठेवतं. हा हा हा, बर बर, ओके, चालेल.
व तिने आईल.
सर, पुढे बोला, अजून काय काय लागे? सर्टिफिकेट ना काम बी घ्या, डायरेक्ट बोर्ड कडून येणार शे आता चापी चुपी सन. तुम्ही फक्त पुढे बोलत राहा, काय काय लागे अजून?
तुनं पूर्ण नाव काय शे रे?
सोन्या मन्या साळवे, राहणार कुटुंबवाडी आणि वय 19, सातवी पास. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता 12वी पास बी सर्टिफिकेट लगेच आणावं शकतस. अजून काही?
बर सोन्या, हाय पाय, तू आता MBBS Munnabhai पिक्चर पाय येल शे, सर्व डायलॉग तिकडनंच उचली येल शे आणि फक्त तू ट्रान्सलेट कराय ना, तर ते हिंदीमा शे ना, आठे तू अहिराणीमा ठोकी राय ना. बाकी विषय काय नाही, ते पिक्चरमा तसे वेगळं रास आणि आठे वेगळं रास भाऊ. तू आता 12वीना सर्टिफिकेट बी डुप्लिकेट लई होनास तरी ते काय चालाव नाही, कारण की तेवढंच नाही लागत. डॉक्टरकी कराले मस्त काय काय लागस तुले माहिती नाही शे अजून.
अरे बापू, इतला कसा येडापणा कर राहणार रे तू? हो, तुले काय काय लागत, तू एक लिस्ट बनाड दे, तुले 2 मिनिटात हाजीर कर देस ना. हो, अरे मुन्नाभाई ना आजच्या आपल्या डोक्यावर कोणा मुन्नाभाई ना, MBBS Munnabhai, त्यापुढे आपल्या लाव लगेच लागे सोन्या भाऊ MBBS, डायरेक्ट कसं टन मारी दुराट.
हे बघा, इथं सर्व तुम्हाला डॉक्युमेंट ओरिजिनलच द्यावे लागतील. डुप्लिकेट जर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, त्यात कॉलेजचं नाव खराब होतं आणि विद्यार्थ्याचंही मोठं नुकसान होतं. जेल जाण्यापरतची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे जे द्यायचं असेल ते ओरिजिनल असेल तर द्या, किंवा आपण आपलं सातवी पास असेल तर पुढे आपलं शिक्षण रेग्युलर करा. त्यानंतर नीट द्यावी लागते, 12वी पास व्हावं लागतं. ते एक्झाम देऊन, एंट्रन्स एक्झाम असतात, ते देऊनच आपल्याला MBBS ॲडमिशन मिळू शकतं. असं मिळणार नाही किंवा असं आपण घेण्याचा प्रयत्न केला तर इलिगल होईल आणि आपल्या जेल जाऊ शकते. बय नाही मॅडमले कटकट करत चाल, जिथलं सांगा तिथलं करत जाय. तो मुन्नाभाई का असेच त्याने डिग्री केली का? हा, तो सातवी पास होता, त्यानं 12वी काहीच करायला नव्हतं, त्यांना सर्व डुप्लिकेट देऊन MBBS पुरा वई घ्या. तो फुकट मग लोक सुधराय टाकतो नाही. बय ना चाल, आणि तुम्ही नाटक्या करा, गपचूप देतस का नाही ॲडमिशन, का मुन्नाभाईला फोन लावू?
लावते बरं तू ना मुन्नाभाई कोणता शे, लावते त्याले.
थांबा, स्पीकरवरच टाकस आता.
हॅलो, MBBS Munnabhai here.
Hello Munnabhai, मी सोन्या बोल रहा हूँ. मग तर आपली MBBS ला ॲडमिशन घ्यावं नव्हतं. तो आटे एक टकलू मास्तर शे, तो म्हण ना तुम्हाला आवडत लागेल तेवढंच लागे, त्याला तुम्ही भाषा समजाडतस का बरं जरा स्पीकरवर शे फोन.
बरं बरं, दे ना भाऊ त्यानाकडे. काय रे भाऊ, कोणता मुन्नाभाई आहे रे तू? अरे चिच्या, अपन को नहीं पहचाना तूने? मुन्ना भाई MBBS फिल्म देखेल नहीं का अपन का तू? अरे उसमें तेरा ही जैसे एक टकला आदमी था ना यार, वो मेरे को भी एडमिशन नहीं दे रहा था. उसको जे चाहिए वो खपाखप मैंने डाल के दिया ना उसको, पेपर वगैरह कुछ लगता वगता कुछ सब देख दिया मैंने. वो बोल रहा था एंट्रेंस एग्जाम, क्या बोल रहा था वो, क्या एग्जाम देना पड़ता है बापू उसको, मेरे को ना मालूम नहीं. उसको मैंने 2 मिनट में एग्जाम पास करके दे दिया क्या, वो भी एकदम टॉप. और उसको क्या है, एडमिशन देने का ही था. तू बोल, इसका एडमिशन होगा या नहीं होगा? पैसा चाहिए होगा तो फोन कर, नहीं चाहिए होगा तो एडमिशन गपचुप कर, वरना उधर आके मामला सिपाटना पड़ेगा बापू. पहले ही बोल दे रहा, तेरा टकलू है ना, वो टकलू भी बचेगा नहीं. तू फटाक से एडमिशन कर दे उसका.
हाय पाय भाऊ, तुला ॲडमिशन भेटई, नरेंद्र मोदीने सही लई येतं तू वैत्या जाऊ दे. तेवढं एक काम कर, ती बी ओरिजिनल लागे, फोनलेच फोन चालाव नाही, काय चालाव नाही, ओरिजिनल याने सही लई येतो आता नरेंद्र मोदीने, त्याने सही लई ना, मी फॉर्म दे त्यानावर सही करले आणि ती सही मला काढ आणि लगेच तुला ॲडमिशन पक्क बाप्पू. वय तर तू धावा जाय आणि धावा ते वय तर.
अरे एवढंच काम शे ना, तर लगेच लई होणार आहे. चढाई.
सोन्या भाई MBBS, सोन्या भाई MBBS. बय ना बाकोळा, कताय कताय लागतस काय माहिती साल. मंडळी, कस काय वाटणार व्हिडिओ? अहो, बराच दिवस पशी व्हिडिओ बाहेर नव्हता, त्यामुळे काय थोडंच फार चुकणं बिकणं होतं, माफ करा. आणि महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे हास्यमयसाठी असा एक व्हिडिओ बनवलेला होता, तो पूर्ण काल्पनिक आहे व कोणत्याही फिल्मवर व कोणत्याही ॲक्टरवर आपला कोणताही दबाव नाही किंवा कोणत्याही फिल्म ॲक्टरला आपल्याला बदनाम करायचं काम नाही. त्यामुळं आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता याची खात्री घ्या.
आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुफान अहिराणी या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि येणारे पुढचे व्हिडिओ आपल्याला एकदम आनंददायी व एकदम हास्यमय असतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. पुढचे व्हिडिओ बी असेच येत राहतील. पाहत राहा तुफान अहिराणी. कुठे जाऊ नका, येऊ नका, तुफान अहिराणीचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश.